नमस्कार, मी शिवकन्या नवनाथ शिंदे. सर्वप्रथम ज्यांनी सामाजिक नीतीचा, जगाच्या प्रगतीचा मंगल व सार्वभौम मूल्य जपासणारा धम्म निर्माण केला, असे ते या जगाच्या इतिहासातील सर्वात महान व्यक्तिमत्व गौतम बुद्ध, ज्यांनी सकळ सुखाचा त्याग करून श्रींची इच्छा पूर्ण केली, ते स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, स्वराज्य रक्षक धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज. लखलखत्या पराक्रमाची, धगधगत्या शौर्याची गाथा म्हणजे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर व ज्यांनी या समाजातील चातुर्वर्ण्य नष्ट करून समतेचा प्रसार केला ते महात्मा ज्योतिबाराव फुले व जे सर्वांग सुंदर राज्यघटनेचे होतेच एक थोर शिल्पकार, जे सर्वांग सुंदर राज्यघटनेचे होतेच एक थोर शिल्पकार, लोकशाहीचा ठेवून ध्यास ज्यांनी केला चमत्कार, असे ते या विश्वाचे विश्वरत्न विश्वविभूषण संविधान निर्माता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, ज्यांचा जन्म आज म्हणजेच चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव रोजी मध्य प्रदेशातील इंदूर जवळ महू या गावी झाला होता. होय, हे तेच क्रांती सूर्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत, ज्यांनी आपल्या ज्ञानाच्या प्रकाशाने अखिल मानवजातीच्या जीवनातील चातुर्वर्ण्याचा अंधकार नष्ट करून या समाजात स्वातंत्र्य, समता, न्याय व बंधुता या गोष्टी रुजवल्या. अशा त्या क्रांती सूर्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आज मी त्यांच्या जन्मदिनी शतशः नमन करते व इथेच मी माझे दोन शब्द संपविते. धन्यवाद. जय हिंद, जय भीम.